नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे नवीन पन्नास जिल्ह्यांची दुष्काळी यादीमध्ये आता समाविष्ट करण्यात आलं आहे. दुष्काळी अनुदान पस्तीस हजार सातशे रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आज जाहीर झालेल्या नवीन शासन निर्णयानुसार मित्रांनो ही माहिती आली आहे. तर मित्रांनो काय माहिती आहे ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो नवीन जी आर सुद्धा कसा बघायचा हे सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या पन्नास तालुक्यांमध्ये किंवा या दुष्काळ अनुदान जाहीर करण्यात आले मित्रांनो सत्तावीस हजार पाचशे रुपये बँक खात्यात डायरेक्ट डायरेक्ट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात आता ही रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो ही यादी कुठे बघायची आणि नवीन शासन जी आर कुठे शोधायचा ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आपण बघूया मित्रांनो संपूर्ण माहिती. शेतकरी मित्रांनो या चाळीस तालुक्यांची दुष्काळी यादी आलेली आहे मित्रांनो. यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय किंवा शासन जी आर सुद्धा आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो ती चाळीस तालुक्यांची संपूर्ण माहिती ए टू झेड आपण ही बघणार आहोत मित्रांनो की कोणकोणत्या तालुक्यांचा यामध्ये समावेश हा करण्यात आलेला आहे आणि ही रक्कम कशा स्वरूपात शेतकऱ्यांना मिळणार आहे. या शासन निर्णयामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी निधी आता मित्रांनो वाटप हा शेतकऱ्यांना होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ध्यानात ठेवा की राज्य सरकारच्या माध्यमातून जे दुष्काळ म्हणून पूर्वी चाळीस तालुके होते आता त्यामध्ये आणखीन दहा तालुक्यांचा समावेश करून आता ही संख्या मित्रांनो चाळीसच्या ऐवजी आता पन्नास तालुके म्हणजे चाळीस जर पूर्वीचे होते एक हजार एक्क्याण्णव मंडळसुद्धा होते तर या मंडळामध्ये आणखीन दहा तालुके ॲड करून आता पन्नास तालुके हे दुष्काळी अनुदानासाठी आता मित्रांनो पात्र करण्यात आलेले आहे. त्या सर्व तालुक्यांमध्ये आता जर आपण बघितलं तर चाळीस तालुक्यांच्या खात्यावरती ही रक्कम डायरेक्ट डीबीटीद्वारे ही रक्कम डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. असा मित्रांनो नवीन शासन जी आर सुद्धा आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो ही यादी बघायची तर कुठे हा संपूर्ण शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आणि या शेतकऱ्यांना आता जे दहा तालुके सुद्धा ॲड झाले यांना सुद्धा हे पूर्वी जे दुष्काळी अनुदानासाठी जे जिल्हे पात्र होते त्याचप्रमाणे मदत ही मिळणार आहे का हे सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर मित्रांनो आपण बघितलं शेतकरी मित्रांनो या चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान तर आले आहे, यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन जी आर हा म्हणजे नवीन जी आर आज प्रसिद्ध सुद्धा करण्यात आला. त्या जी आरनुसार आता ही शेत रक्कम शेतकऱ्यांना डायरेक्ट जमा होणार आहे, म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्गी केली जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे जे पूर्वीप्रमाणे जे चाळीस तालुक्यांना जी मदत दिली जात होती तीच मदत आता या दहा तालुक्यांना ही शेतील शेतकऱ्यांना सुद्धा दिली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जे दुष्काळ म्हणून चाळीस तालुके घोषित करण्यात आले होते अशा चाळीस तालुक्यांच्या खात्यावरती हे रक्कम डायरेक्ट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करणे कंपल्सरी असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केली अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल त्या शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांसाठी हे अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली होती आणि जे आता त्या याद्यासुद्धा प्रसिद्ध झाल्या आहेत त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यास सुद्धा आता मार्ग हा मोकळा झाला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचे त्या याद्यामध्ये नाव आले असेल त्या शेतकऱ्यांना आता compulsory E K Y C करावं लागेल. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली अशा शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम डायरेक्ट जमा होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत सुद्धा ई के वाय सी केली नसेल अशा शेतकऱ्यांना ही रक्कम मिळण्यासाठी थोडा वाट पाहावी लागणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा निर्णय जो शासनाने घेतला होता त्या निर्णयाची आता अंमलबजावणी सुरू झालेली आहे. हा निर्णय आचारसंहितेच्या पूर्वीचा असल्यामुळे आता ही रक्कम डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात येण्यात काहीही अडचण नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जर तुमचं नाव जर या यादीमध्ये असेल तर तुम्हाला ई के वाय सी करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.